श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज ना परत एकदा मी आमच्या घराजवळ असलेल्या नर्सरीमध्ये निघालेली आहे. ही नर्सरी तुमच्या सर्वांच्या परिचयाची झालेली असली तरी प्रत्येक वेळी या नर्सरीमध्ये काही नवीन वस्तू येतात, त्या मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर आजच्या ब्लॉगमध्ये देखील नर्सरीमध्ये आलेल्या नवीन नवीन कुंड्या, तसेच काही रोपं, मी कोणत्या कुंड्यांची खरेदी केलेली आहे, गार्डनिंगसाठी लागणारे टूल्स काही खरेदी केलेले आहेत, हे सगळं बघायला तुम्हाला नक्की आवडेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर खूप साऱ्या कमेंट येतात की ताई ही नर्सरी एक्झॅक्ट कुठे आहे, कारण जे छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतात त्यांना देखील ही नर्सरी कुठे आहे, हिचं लोकेशन कुठे आहे हे माहिती नाही. असं असलं तरी बरेच लोक इथे येतात, कारण ऑनलाईन तुम्हाला या नर्सरीबद्दल सगळी माहिती मिळून जाईल, लोकेशन वगैरे. तर तुम्ही नक्की गुगल मॅपवरती हे याचं लोकेशन टाकू शकता, पल्लवांकुर नर्सरी म्हणून तुम्हाला ॲड्रेस वगैरे सगळं मिळून जाईल. आणि इथे आल्यानंतर बघा आज खूप गर्दी होती आणि सगळी रोपं जी आहेत ती विकल्या गेलेली आहेत जवळपास, कारण पावसाळ्याच्या आधी आपण काही रोपं लावतोच घरामध्ये. आणि खरं तर ना आमच्या दोघांनाही इथे यायला खूप आवडतं. इथे असलेलं इंटेरियर खूप आकर्षित करतो. इथे वेगवेगळी मोठी मोठी झालेली झाडं, निसर्गाच्या सानिध्यात आपल्याला थोडा वेळ घालवायला मिळतो आणि त्याचबरोबर घरासाठी लागणारी थोडीफार खरेदी देखील आपण करतो. एखादं तरी रोप जे आहे ते घेतलं जातं आणि मागच्या बागेमध्ये भरपूर झाडं असली तरी ते झाड जे घेतलेलं आहे ते त्याला कुठे ना कुठेतरी जागाही मिळतेच. तर हे जे रोप तुम्हाला दिसते याबद्दलचा एक शॉर्ट व्हिडिओ पण मी शेअर केला होता. या रोपाला स्वर्गातलं रोप म्हणतात आणि इथे ही रोपं खूप मोठी मोठी झालेली आहेत आणि या रोपाचं नाव वगैरे त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल, तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि आता मला जी रोपं हवी होती ना ती मी बघत होते आणि खरं तर मला कॉईन मनी प्लांट घ्यायचा होता. कॉईन मनी प्लांट किंवा डॉलर मनी प्लांट ज्याला म्हणतात, तो जो मनी प्लांट आहे तिथे नव्हता अवेलेबल, कारण सांगितल्याप्रमाणे खूप गर्दी पण होती आणि बरीचशी रोपं जी आहेत ती विकल्या गेली होती. आणि इथे नवीन आलेले कुंड्यांचे प्रकार तुम्ही बघू शकताय, किती छान छान अशा कुंड्या आल्या होत्या, ज्यामध्ये तुम्ही काही आर्टिफिशियल प्लांट्स देखील लावू शकता. आणि ज्या प्लास्टिकच्या म्हणजे फायबरच्या कुंड्या होत्या त्या वेगवेगळ्या कलर्समध्ये वेगवेगळ्या शेपमध्ये ते अवेलेबल होत्या. आणि काही जे सेल्फ वॉटरिंग प्लांटर्स असतात ना ते देखील इथे अवेलेबल आहेत, कारण बऱ्याचदा आपण गावाला वगैरे जातो, अशा वेळेस आपल्या घरातील रोपं सुकू नये त्यासाठीच्या ह्या कुंड्यांना खूप उपयुक्त अशा आहेत. आणि इथे लावलेलं मनी प्लांटचं रोप तुम्ही बघू शकता. ही कुंडी मला खूप आवडली होती पण ती विक्रीला नाहीये. आणि माझ्याकडे तुम्ही नेहमी बघता ती पाण्याची केटल, ती देखील इथे अवेलेबल आहे. तसंच इतरही केटल्स इथे आहेत आणि काही नवीन कुंड्या इथे आलेल्या होत्या ज्या सिरॅमिकच्या नाही, प्लास्टिकच्या नाही तर मेटलच्या होत्या. आणि सिरॅमिकच्या कुंड्यांचे अनेक प्रकार इथे आलेले आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्स, वेगवेगळ्या शेपमध्ये. आणि हे सगळं बघायला मला खूप आवडतं आणि प्रत्येक वेळी मी तुमच्यासोबत शेअर पण करत असते.
प्लास्टिक किंवा फायबरच्या कुंड्यांपेक्षा ना सिरॅमिकच्या कुंड्यांना खूप जपावं लागतं, हळूवारपणे हाताळावं लागतं. पण तरी देखील यामध्ये जर आपण रोपं लावली ना, त्या कुंडीमुळे एक वेगळाच लूक येतो घराला. आणि इथे तुम्ही बघू शकता एवढे सगळे कुंड्यांचे प्रकार सध्या इथे अवेलेबल आहेत. आणि जर तुम्ही छत्रपती संभाजीनगरला राहत असाल तर नक्की एकदा तरी येऊन या नर्सरीला तुम्ही व्हिजिट करा. मागच्या बागेमध्ये ना डायरेक्ट जमिनीमध्ये काही रोपं लावलेली आहेत, त्यामुळे अशा कुंड्या घेण्याची फारशी गरज पडत नाही. पण ज्या कुंड्या घरामध्ये इंडोर मी ठेवते त्या कुंड्यांसाठी मला ह्या सिरॅमिकच्या कुंड्या घ्यायच्या होत्या, पण त्या थोड्या कॉस्टली वाटल्या म्हणून त्या काही घेतल्या नाही. शिवाय आता पावसाळ्यामध्ये थोडाफार भाजीपाला घरामध्ये लावावा असं वाटलं, त्यासाठीच्या ह्या स्क्वेअर शेपमधल्या कुंड्या देखील इथे अवेलेबल आहेत. आणि हे बघा, हे थोडंसं असं ग्रीन कलरचं एक वेगळं प्लांटर, ज्यामध्ये तुम्ही भाजीपाला किंवा खूप छान छान अशी फुलांची रोपं लावली तर ते देखील तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा तुमच्या घराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि जे सुगरणीचं घर म्हणतात ना, तसं इथे एक घर पण विक्रीला होतं, पण ते आर्टिफिशियल होतं बनवलेलं, सुगरणींनी तयार केलेलं नव्हतं. कारण नारळामध्ये म्हणजे पक्ष्यांसाठीचं घर तर त्यांनी तयार केलं होतं. आणि ही कुंडी तुम्ही बघताय ना, ही मेटलची आहे. तर मेटलच्याही कुंड्या वेगवेगळ्या शेपमध्ये, वेगवेगळ्या आकारामध्ये इथे अवेलेबल आहेत. सिरॅमिकचे हँगिंग प्लांटर्स देखील इथे अवेलेबल होते, पण खूप नाजूक वाटले, थोडा जरी धक्का लागला तरी ते फुटू शकतात, म्हणून मी ते काही घेतले नाही. आणि गार्डनिंगसाठी लागणारं सगळं साहित्य इथे अवेलेबल असतं. घर छोटं असेल किंवा मोठं असेल, घरामध्ये एखादं तरी रोप आपण लावतो, तर त्यासाठी थोड्याफार वस्तू ह्या आपल्या घरामध्ये असाव्यात. खूप स्वस्तातल्या, खूप छोट्या मोठ्या वस्तू उपयुक्त अशा इथे अवेलेबल आहेत. तुम्ही बघू शकता, ज्यांचं घर मोठं आहे, ज्यांना गार्डनिंगची आवड आहे, त्यांच्यासाठी तर सगळ्या प्रकारचे टूल्स इथे आहेत. आणि हे जे प्लांटर स्टँड तुम्ही बघताय, हे देखील इथे वेगवेगळ्या शेपमध्ये अवेलेबल आहेत. बरेचसे प्लांटरचे स्टँड जे होते ना, ते आज विकले गेले होते, कारण बरेचसे लोक गाडीमध्ये टाकून नेत होते. त्यामुळे मग मला कळलं की इथे सध्या प्लांटर स्टँड पण आलेले आहेत आणि त्यांनी सुरुवातीला थोडासा स्टॉक आणला होता.
पण प्लांटर
स्टँडची जर डिमांड वाढली तर ते भरपूर प्रमाणामध्ये इथे स्टॉक अवेलेबल करतील. पण मला असं वाटलं की ते थोडंसं कॉस्टली आहे मीशो किंवा ॲमेझॉनपेक्षा, म्हणून मी काही ते प्लांटर स्टँड वगैरे घेतले नाहीत. तर हा दिवस आहे दुसरा, घरी आलेली आहे आणि मी काय काय घेतले हे आधी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर ह्या दोन प्लास्टिकच्या कुंड्या आहेत. खरं तर कुंड्या मला सिरॅमिकच्या घ्यायच्या होत्या, पण तिथे थोड्या कॉस्टली वाटल्या, पण मग या प्लास्टिकच्याच कुंड्या मी घेतल्या. तर यातली जी ब्लू कलरची मोठी कुंडी तुम्हाला दिसतीये, तर ती कुंडी मी फ्रीजवरती जो मनी प्लांट लावलेला आहे तो मनी प्लांट ठेवण्यासाठी घेतली होती. पण फ्रीजवरती जो मी मनी प्लांट लावलेला होता तो एका प्लास्टिकच्या मोठ्या कुंडीत लावलेला होता. ती कुंडी या पॉटमध्ये म्हणजे प्लांटरमध्ये ठेवण्यासाठी मोठी झाली, पण तरी हरकत नाही. काही दिवसानंतर मग मी याच आकाराची कुंडी आणेल आणि ही कुठे ना कुठेतरी यूज होईलच. पण कुंडीतून पाणी घातल्यानंतर खाली पाणी झिरपतं म्हणून एक मोठी प्लेट मी खाली ठेवली होती.
अ, ती तशीच ठेवलेली आहे सध्या तरी. जेव्हा मी अ, या आकाराची कुंडी आणेल तेव्हा ती बदलेल. आणि एक कुंडी माझ्या अ, बेडरूममध्ये मी ठेवलेली होती मनी प्लांटची, तर त्याखाली पण मी एक प्लेट ठेवली होती, जेणेकरून मनी प्लांटला पाणी घातल्यानंतर सगळी माती त्या प्लेटमध्ये अ, कलेक्ट व्हायची, एक्स्ट्राचं पाणी. आणि त्या मनी प्लांटसाठी मग मी ही रेड कलरची अ, कुंडी किंवा प्लांटर जे आहे ते वापरलेलं आहे. म्हणजे पाणी घातलं तरी अ, खाली माती जाणार नाही आणि जेही पाणी कलेक्ट होईल ते त्या तर ते सगळं पाणी रेड कलरच्या प्लांटरमध्ये जमा होईल आणि अ, खालचं फर्निचर पण खराब होणार नाही. त्यानंतर अ, नर्सरीतूनच मी हे पेबल्स आणले होते. तुम्ही बघितलं की अ, मी माझ्या ज्या अम, एका बाउलमध्ये मनी प्लांट लावलेला आहे त्यामध्ये पेबल्स म्हणजे स्टोन्स व्हाईट कलरचे टाकले होते. तर अजून थोडंसं हायलाईट करण्यासाठी मी कलरफुल पेबल्स तिथे बघितले, पण सगळ्या कलरचे म्हणजे मिक्स कलर काही मला मिळाले नाही. पण हा कलर थोडासा ब्राईट मला वाटला आणि मी त्याला तो आवडला म्हणून पर्पल कलरचे पेबल्स मी आणलेले आहेत. आणि शिवाय ह्या दोन अ, कुंड्या म्हणजे रेक्टँगल शेपच्या आणलेल्या आहेत. आता ह्या कुंड्या कशासाठी आणल्या, तर माझ्या मागच्या बागेमध्ये कढीपत्ता आहे, लिंबू आहे. आता अ, आपल्या स्वयंपाकघरामध्ये या दोन वस्तूंची गरज पडते. या व्यतिरिक्त आपल्याला पुदिना देखील लागतो, कोथिंबीर लागते. तर सध्या तरी ह्या दोन कुंड्या मी आणल्यात आणि मी यामध्ये पुदिना लावणार आहे, कारण पुदिना मी आधी खाली लावला होता पण तो सुकून जायचा. म्हटलं या कुंडीमध्येच अ, जेवढा भाग आहे तिथपर्यंतच तो ग्रो झाला तर आपल्याला अ, किचनच्या जवळ पण ही कुंडी ठेवता येईल आणि पटकन पुदिना किंवा कोथिंबीर लागली तर अ, ती तोडता येईल. म्हणून मग ह्या दोन रेक्टँगल शेपच्या म्हणजे आयताकृती अशा कुंड्या घेतलेल्या आहेत आणि ह्या मी बाहेरच ठेवणार आहे म्हणजे किचनच्या समोर. त्यामुळे काय होईल की जेव्हाही मला कोथिंबीर किंवा पुदिना लागेल अ, तो मला घेता येईल आणि काही भाज्या आपल्या घरात असलेल्या बऱ्या असतात. त्या नर्सरीमध्ये बऱ्याचशा भाजीपाल्याच्या सीड्स पण अवेलेबल असतात, पण नेमक्या त्या तिथे अवेलेबल नव्हत्या. तर आता घरीच पुदिना जेव्हा मी आणेल त्याच्या काड्या लावून देईल आणि कोथिंबीर देखील मी असेच बिया वगैरे टाकून कोथिंबीर अ, लावण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर हे जे दोन टूल्स घेतलेले आहेत गार्डनिंगसाठी, अ, आपल्याला हे लागतातच. तुम्हाला इंडोर गार्डनिंग करायची असेल किंवा आउटडोअर तुमची मा-, मोठी बाग असेल तर त्यासाठी काही टूल्स हे आपल्या घरात हे लागतातच कायम. तर अ, खुरपं जे आहे, अ, जे आपण शेतामध्ये पण वापरतो ते तर असतंच गवत वगैरे आजूबाजूला वाढलेलं काढण्यासाठी, किंवा तुम्हाला आळ्यामध्ये थोडंसं, अ, माती बा साईडला काढून ठेवायची, उकरायची असेल तर त्यासाठी. पण हे थोडंसं वेगळ्या प्रकारचं टूल मला वाटलं. मी त्यांना विचारलं की हे कशासाठी वापरलं जातं, तर त्यांनी सांगितलं कुंडीमध्ये जर तुम्ही एखादं रोप लावलं असेल आणि त्याची माती खूप अशी कडक झालेली असेल तर ती थोडीशी तुम्हाला उकरून काढण्यासाठी किंवा तुम्हाला नवीन, अ, एखादं झाड लावायचं तुमच्या मागच्या बागेमध्ये आणि तिथे थोडीशी जमीन तुम्हाला उकरायची असेल तर त्यासाठी हे उपयुक्त असं टूल आहे.
काहीतरी एकशे तीस रुपयाला मला हे टूल मिळालेलं आहे आणि हे लगेचच मी आता रोप लावण्यासाठी वापरणार देखील आहे, कारण मी नर्सरीतून दोन रोपं आणलेली आहेत. खरं तर मी ब्रह्मकमळ घेण्यासाठी गेले होते, पण ब्रह्मकमळ काही मला मिळालं नाही, म्हणून मग गुलाब जो माझ्याकडे नव्हता लाल रंगाचा तो मी आणलेला आहे. तुम्ही बघितलं असेल की धनलक्ष्मी कुंचमची मी सेवा करते, त्यासाठी लाल गुलाबाची फुलं लागतात आणि ती घरीच असतील तर बरं पडतं. दुसरे कितीही फुलं लाल रंगाचे असले तरी गुलाब जो आहे तो देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, म्हणून हे लाल गुलाबाचं रोप आणलंय. आणि शिवाय त्यासोबतच मी एक गावरान गुलाब देखील आणलेला आहे. आधी माझ्याकडे गावरान गुलाब होता, पण ज्यावेळेस मागच्या भिंतीचं आम्ही बांधकाम केलं होतं त्यावेळेस तो गावरान गुलाब जो आहे तो जळून गेला, म्हणून मग खूप दिवसापासून हा गावरान गुलाब आम्ही शोधत होतो. नर्सरीमध्ये दोन तीन वेळा विचारलं पण तिथे काही मिळालं नाही आणि यावेळेस योगायोगाने एक शेवटचं हे रोप तिथे होतं आणि मग मी ते लगेचच घेऊन टाकलं. त्या टूल व्यतिरिक्त अजून एक टूल मी घेतलं आणि हे देखील एकशे तीस रुपयाला मला पडलेलं आहे. आणि हे याला काय म्हणतात, डिगिंग ट्रॉवेल काहीतरी याचं नाव आहे. तर माती आपण कुंडीमध्ये टाकतो ना, नवीन कुंडी असेल त्यामध्ये तुम्हाला रोप लावायचं असेल तर कुंडीमध्ये आपण आधी माती टाकतो, तर ती माती टाकण्यासाठी याचा वापर तुम्ही करू शकता. त्या नर्सरीमध्ये जे टूल्स अवेलेबल आहेत ना, त्या सर्व टूल्सची क्वालिटी खूपच छान आहे आणि याचं मटेरियल एक्झॅक्ट कोणतं आहे, लोखंडाचं आहे किंवा अजून कशाचं आहे मला सांगता येणार नाही, कारण वरती फिनिशिंग खूपच वेगळी वाटत होती, म्हणजे पेंट केल्यासारखं. वरून त्यांनी कोणतं तरी पेंट मारलेलं असावं, पण आतमध्ये लोखंड किंवा स्टीलचा वापर केला हे मला सांगता येणार नाही. पण खूप छान अशी फिनिशिंग आहे या दोन्ही टूल्सची. तर हे टूल्स आता मला गार्डनिंगसाठी वापरात येणारच आहेत. तसं माझ्याकडे आधी पण बरेचसे टूल होते, पण काही खराब झाले होते. आणि जे खुरपं असतं ते तर आपल्याकडे असतंच, पण आता इथे तुम्ही बघू शकताय की मला गावरान गुलाब लावायचा होता, म्हणून मी ते पहिलं जे टूल मी तुमच्यासोबत शेअर केलं त्याचा वापर करून माती किती छान पद्धतीने साईडला केली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही गवत देखील काढू शकता याने. आणि ते जे दुसरं टूल मी तुम्हाला दाखवलं डिगिंगसाठी, तर ते देखील माती उकरण्यासाठी त्याचा वापर तुम्ही करू शकता. माझ्या बागेमध्ये आधी जिथे गावरान गुलाब होता ना, त्याच ठिकाणी मी परत एकदा हा गुलाब लावणार आहे आणि हा देखील गावरानच आहे. गावरान गुलाबाला जी गुलाबी रंगाची फुलं यायची ना, त्याचं आम्ही बऱ्याचदा म्हणजे सासूबाई जेव्हा माझ्याकडे यायच्या ना तेव्हा त्यांना आवडायचं की याचा गुलकंद बनवूया. मी तर सरळ देवांना ती फुलं अर्पण करायची, पण सासूबाईंना माझ्या आवडायचं गुलकंद वगैरे बनवायला, तर त्या नेहमी त्या गुलकंद तयार करून ठेवायच्या आणि मग मुलं आवडीने खायची. तसंही गुलकंद तुम्ही पान वगैरे तयार केलं तर त्या पानामध्ये गुलकंदचा वापर करून ते गुलकंद खाता येऊ शकतं. गुलकंदचं तुम्ही सरबत बनवू शकता. तर गावरान गुलाब लावला आणि त्यानंतर जो लाल रंगाचा गुलाब मला लावायचा होता त्यासाठी वेगळी जागा निवडली, जिथे मी सगळी फुलंच लावलेली आहेत वेगवेगळ्या प्रकारची, शेवंतीची, रोपं या ठिकाणी लावली. त्याच रांगेमध्ये मी गुलाब लावायला सांगितला. माझे मिस्टर दुपारी जेवायला येतात, त्यांना म्हटलं की तुम्हीच ही रोपं प्रॉपर ठिकाणी लावून द्या, कोणती जागा योग्य राहील. तर त्यांनी सांगितलं हा गुलाब आपण इथे लावूयात. गावरान गुलाब थोडासा साईडला लावला की त्याला वाढायला पण बरीचशी जागा मिळेल. आणि लाल रंगाचा जो गुलाब आहे ना तो मी या ठिकाणी लावला जिथे सगळ्या फुलांचीच रोपं मी लावलेली आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता माती उकरण्यासाठी या टूलचा आपण वापर करू शकतो. बऱ्यापैकी माती उकरून घेतली आणि त्यानंतर मग यामध्ये जो दुसरा गुलाब होता लाल रंगाचा तो लावलेला आहे. या रोपाला कळी वगैरे काहीच नव्हती, पण तरी अंदाजेच आम्ही हे रोप घेतलं, कारण मग त्या म्हणे की सगळे गुलाब मिक्स आहेत, मग नेमकं गुलाबाचा रंग कोणता आहे हे कळणार नाही मॅडम, आम्हालाही नाही सांगता येणार. पण मग मी आम्ही अंदाजेच घेतलं, कारण एक तर लाल रंग असू शकतो किंवा मग गुलाबी रंग असेल. फुलं आल्यानंतर आपल्याला कळेलच, पण तुर्तास तरी हे रोप मी लावलेलं आहे. आणि याबरोबरच इथेच मी या व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.